विद्यार्थी, निवडणूक लढवू पाहणारे उमेदवार आणि नोकरी इच्छुकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. OBC, VJNT आणि NT संवर्गातील जात पडताळणीची प्रकरणे आता वेगाने मार्गी लागणार आहेत. नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही पाहत आहात ट्रेंडी गप्पा. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे राज्यातील प्रलंबित जात पडताळणीच्या कामाला आता मोठा वेग मिळणार आहे, कारण राज्यातील सर्व जातपडताळणी समित्यांना अध्यक्ष नेमले गेलेले आहेत. चला या निर्णयाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. राज्यातील Cast Validity समित्यांकडे जात प्रमाणपत्र पडताळणीसाठी दररोज सर्वसाधारणपणे 5000 पर्यंत अर्ज दाखल होतात, पण 36 पैकी तब्बल 23 जातपडताळणी समित्यांना पूर्णवेळ अध्यक्ष नव्हते. यात सोलापूर, सातारा, कोल्हापूर, नगर, नागपूर, अकोला, जालना, बीड यांच्यासह 23 जिल्ह्यांच्या जात प्रमाणपत्र पडताळणी समित्यांना पूर्णवेळ अध्यक्ष नव्हते. महसूल विभागाकडून पदोन्नतीचा विषय प्रलंबित असल्याने जातपडताळणी समित्यांना पूर्णवेळ अध्यक्ष मिळत नसल्याचे कारण दिले जायचे. मात्र आता 60 अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांना पदोन्नती मिळाली असून त्यातले 29 जिल्हाधिकाऱ्यांची जिल्हास्तरीय जातपडताळणी समितीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. राज्यात अनेक वर्षांपासून रखडलेल्या जातपडताळणी प्रक्रियेबाबत राज्य सरकारचा हा मोठा निर्णय मानण्यात येत आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याचा फायदा कोणाला होणार? तर याचा फायदा अशा विद्यार्थ्यांना होणार आहे ज्यांना शिक्षणासाठी जात प्रमाणपत्र आवश्यक असते. त्यामुळे आता त्यांची प्रकरणे लवकरच मार्गी लागतील. त्याचबरोबर निवडणूक लढवू पाहणाऱ्या उमेदवारांना देखील याचा फायदा होणार आहे. निवडणुकीसाठी जात प्रमाणपत्र अनिवार्य असते, त्यामुळे हा निर्णय त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. अनेकदा सरकारी नोकर भरतीच्या नोकरीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना जात प्रमाणपत्र आवश्यक असते, त्यामुळे आता त्यांना देखील या निर्णयामुळे अडचण येणार नाही. गेल्या काही वर्षांपासून समितीमध्ये रिक्त जागा होत्या, त्यामुळे जात पडताळणीचे अनेक अर्ज प्रलंबित राहिलेले होते. मात्र आता नवीन नियुक्त्या झाल्यामुळे कामाचा वेग वाढेल अशी आशा आहे आणि हजारो अर्जदारांना दिलासा मिळेल. त्यामुळे जातपडताळणी समितीवरती आता मोठी जबाबदारी पार पाडावी लागणार आहे. मित्र हो, राज्य सरकारच्या या निर्णयाबद्दल तुमचं मत काय आहे? तुमच्या ओळखीतले असे कोणी आहेत का ज्यांना या निर्णयाचा फायदा होईल? त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.